दोडामार्ग तालुक्यातील सासोली येथील हेदूस या ठिकाणी इब्रामपूरला जाणाऱ्या वळणावर आयशर टेम्पोला नवीन कोऱ्या पल्सर गाडीने धडक दिल्यामुळे पल्सरवरील तिघे जण गंभीर जखमी झालेले आहेत. हा अपघात एवढा भयानक होता की आजूबाजूला सुमारे वीस ते पंचवीस मीटर अंतरावर या अपघाताची धडक ऐकू आली. यावेळी शेकडो लोक घटनास्थळी जमा झाले होते. उशिरापर्यंत पोलीस यंत्रणा किंवा एकशे आठ गाडी घटनास्थळी न आल्याने उपस्थित नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त होत होती. संजय पिळणकर, सासोली.